नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज एक मस्त अशी रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी. तर आज आपल्याला बनवायचे आहेत खारी पॅटीस किंवा आलू पॅटीस, जे आपण फक्त विकतच आणतो, घरी करण्याचा काही प्रयत्न नाही करत आणि खूप महाग पण मिळतात तसे म्हटलं तर. पण हेच आलू पॅटीस किंवा खारी पॅटीस आपण घरात पण बनवू शकतो. ती रेसिपी आज बघायची आपल्याला. तर चला बघूया साहित्य. त्यासाठी घेतला आहे मैदा, दोन वाटी मैदा घेतला आहे मी. हे बघा, अशी मीडियम साईजची वाटी आहे, त्याने मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. बटाटे घेतलेत मी चार मीडियम साईजचे, उकडून घेतलेले शिजवून आणि सालं पण काढलेली आहेत बघा. पाव वाटी मी घेतलेला आहे मटार, ओला मटार आहे तो शिजवून घेतलेला आहे. आले लसणाची पेस्ट आहे, आले लसूण आणि मिरचीची पेस्ट किंवा असं ओबडधोबड असं आपण त्याला हे मिक्सरमधनं काढून घेतलं आहे, पाणी घातलेलं नाही अजिबात. तूप आहे, इथं तुम्ही तूप, तेल किंवा बटर यापैकी कुठलंही तुम्हाला अवेलेबल होत असेल ते ते तुम्ही वापरायचं आहे. आणि आपली रेसिपी चालू आहे. आवाज जर कमी येत असेल तुमच्या मोबाईलला तर प्लीज आवाज वाढवायचा आहे मोबाईलचा, कारण माईक नाही आहे आपल्याकडे आत्ता सध्या आणि आहे त्या मोबाईलच्या आवाज व्हॉईसवरतीच आपण ते रेकॉर्ड करतो आहे, व्हिडिओ शूट करतो आहे. तर प्लीज आवाज जर कमी येत असेल तर आवाज वाढवून रेसिपी बघायची. तर हे एवढं साहित्य, हे आपल्याला पॅटीची जी भाजी करायची असते आतला मसाला त्याचं साहित्य, आणि हे आपलं वरचं जे कवर आहे त्याचं आहे. तर आपण पीठ मळून घेऊया पहिल्यांदा. याच्यामध्ये घालायचं आहे थोडासा ओवा, एक पाव वाट पाव चमचा, सॉरी पाव वाटी म्हटले, पाव चमचा असा ओवा हातावरती चोळायचा आणि ह्या पिठामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आता आता याच्यामध्ये मी तूप वापरते थोडंसं, तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. मी तीन चमचे घालणार आहे तूप आणि रूम टेम्परेचरचं आहे, गरम करून घेतलेलं नाही. ह्या पिठाचा आपण सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा हे तूप जे तेल किंवा बटर घेतलं असेल ते मस्त असं तेलाला असं सॉरी पिठाला असं चोळून घ्यायचं आहे आपण. आपण जे तूप तेल घातलेलं असतं ते पिठाला पहिल्यांदा असं चोळून घ्यायचं आहे.
चला तर बघा हे तूप होतं ते आपण चांगलं पिठाला असं ल चोळून घेतलेले आणि हे बघा असं छान असं त्याची मुठ्ठी अशी वळली गेली पाहिजे, असं झालं पाहिजे. पाहिजे तर तुम्ही एखादा चमचा तेल पुन्हा किंवा तूप घालू शकता. चला तर हे झालं. आता आपण ह्याला सॉफ्ट असा डो ह्याचा करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी करत आपण सॉफ्ट असं जो डो करायचा याचा तयार. जसं चपातीचं पीठ आपण मळतो ना तसंच करायचं. तर बघा मस्त असं सॉफ्ट असा डो आपण मळलेला आहे. ह्याला तेल लावूया, थोडंसं तेल असं सोडायचं वरतून. चला आपली भाजी तयार होते तोपर्यंत हे थोडंसं पीठ मुरलं जातं आहे. रेस्ट द्यायची आपल्याला त्याला दहा मिनटाची तरी. तर आपल्याला ही भाजी करून घ्यायची. हे बटाटे आहेत ना ते असे आपण फोडून घ्यायचे बघा, हातानेच असं थोडंसं ह्याला फोडून घ्यायचं. आपण वडापाव करताना वडे जे बनवतो किंवा समोसे करताना जशी आपण भाजी करतो तशीच भाजी करायची आपल्याला. तसेच बटाटे मोडून घ्यायचे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, तेल ठेवले घातलेले आहे आपण याच्यामध्ये दोन चमचे. जास्त तेल नाही घालायचं कारण आपले पॅटीस तर तळायचे आहेत, त्यामुळं जास्त तेल नाही घालायचं. आपले किटलीतला एक ते दीड चमचा घाला, एक चमचा किंवा दीड चमचा मी अंदाजे घातलेले. तर बघा इथं मी काय घेतलेलं आहे, फोडणीसाठी जे साहित्य तेच घेतलं आहे मी. जिरे घेतले, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, हिंग घेतलेले आहे, धना जिरा पावडर घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. हे आपण फोडणीमध्ये घालणार आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घ्यायची, जसं आपण बटाटे वडे करतो तसंच भाजी बनवून घ्यायची, काही वेगळं नाही आहे. थोडंसं आपण कांदा घालायचा असेल तर घालू शकता, पण मी नाही घालणार आहे कांदा. जिरे जिरे घालूया, थोडीशी बडीशेप आहे ती, हिंग आहे ते घालूया. तुम्हाला दाखवायचं होतं त्यामुळे मी काढून घेतलं याच्यामध्ये. आता जे आपण मिरची आणि आले आलं लसणाचा ठेचा आहे तो घालायचा आहे. लहान मुलं खातात, जास्त तिखट नाही बनवायचं. गरम मसाला आणि हळद धने जिरा पावडर आहे ती पण घालूया. एक एक चमचा घेतलेला आहे मी, हळद अर्धी अर्धा चमचा घेतलेली.
चला, हा जो बटाटा आपण ठेवला आहे स्मॅश करून तो घालूया. आधी बटाटा घालायचा आणि नंतरच मटार घालायचे, कारण मटार आपण शिजवून घेतलेले आहेत आणि ते जास्त स्मॅश होतील. बटार घेतले ते पण घालूया, कारण मटारला सुद्धा सगळा मसाला लागला पाहिजे, ते फिके फिके लागतील. तर त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला किंवा लिंबू, तुम्ही अर्ध लिंबू पिळू शकता. तर मी चाट मसाला घालणार आहे. चाट मसाला घालते मी थोडा, एक अर्धा चमचा घालायचा, म्हणजे छान चटपटीत अशी चव येईल. चला, भाजी तयार झालेली आहे आपली. बटाटा वगैरे शिजलेलेच आहेत. मसाला आपण परतून घेतला आहे तेलावरती आणि ही भाजी आहे तयार. कढईमधून काढून हे असं एखाद्या प्लेटमध्ये काढलं तर हे लवकर थंड होतं, म्हणून असं प्लेटमध्ये काढायचं, कढईमध्येच नाही ठेवायचं. तर आत्ता भाजी आपली होती आहे थंड, पीठ आपलं चांगलं भिजतं आहे, तोपर्यंत आपण काय करूया, त्याचा जो साठा आहे तो तयार करूया. त्यासाठी तुम्ही फक्त तूप किंवा तेल वापरू शकता, किंवा तुम्हाला जर बटर घालायचं असेल तर बटरसुद्धा वापरू शकता. तर बघा, इथं दोन चमचे तर आहे माझ्याकडं तूप, तर आणखी एक चमचा मी घालते तेल. तर हे सगळं मिळून झालं तीन चमचे, दोन चमचे तूप झाले, एक चमचा तेल घातलं. आता याच्यामध्येच आपल्याला तीन चमचे घालायचा आहे मैदा, तीन चमचे घालायचा आहे कॉर्नफ्लॉवर. तीन चमचे मी घातलेला आहे मैदा. आता कॉर्नफ्लॉवर घालूया आपण. आता छान असं हे मिक्स करून घेऊया. तर बघा, असा आपण साठा करून घेतलेला आहे. तुम्ही तेल वापरा किंवा तूप वापरा किंवा बटर वापरा, काही हरकत नाही. ह्या पिठाचे तोपर्यंत आपण काय करूया, लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेऊया. हे बघा, जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही, असा पिठाचा गोळा करून घ्यायचा या प्रकारे. इथे मी ताट घेतले आणि त्याच्यामध्ये बटर पेपर घातलेला आहे बघा. आता आपण या तीन तीन म्हटले तुम्हाला, तशा तीन चपात्या पहिल्यांदा लाटून घ्यायच्यात आपल्याला. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. हे बघ, थोडासा मैदा पण घ्या, तर पीठ पोळपाटाला चिकटायला नको. पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या, चपात्या किंवा पोळी काय तुम्ही म्हणता ते. बघा ही चपाती झालेली लाटून आपण ही बटर पेपरवरती काढून घेऊया. आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं पीठ पीठ किंवा मैदा आहे तो असं भुरभुर व्हायचा, किंवा आणखी एक बटर पेपर असेल तर ह्याच्यावरती टाकायचा, पण हे जरा असा मैदा वगैरे टाकला की ते नाही चिकटत. आणखी दोन अशाच पोळ्या लाटून घेऊया चपात्या आपण. तर बघा आपल्या तिन्ही चपात्या अशा लाटून झालेल्या आहेत, दोन तीन. तर हा जो साठा केला आहे ना तो आपण लावून घ्यायचा आहे याला, हाताने चांगलं पसरवून घ्यायचं आहे बघा. तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे, एकदम बारीक करून ठेवलेलं आहे, कारण जास्त गरम नको आहे तेल आपल्याला. पाहिजे तर तुम्ही नंतर गरम केलं तरी चालणार आहे. साठा चांगला लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला एकावरती एक अशा तीन चपात्याचा लेअर करायचा आहे. व्यवस्थित एकावरती एक अशा लावायच्या चपात्या आणि त्याच्यावरती पण पुन्हा साठा लावून घ्यायचा आहे. तर बघा ही पण तिसरी चपाती मी टाकलेली आहे, त्याच्यावर पण आपण साठा लावून घ्यायचा आहे. आता मी याला साठा म्हणते कारण आपण करंजा वगैरे करताना असं बनवतो. थोडंसं मी पीठ पण भरभरते. आता आपण ह्याला चौकोनी का आकार देऊन घेऊया. बघा हे आपण इकडून असं फोल्ड करूया आणि हे असं, हे बघा पुन्हा हे असं, इथं पण तुम्ही साठा लावू शकता, पाहिजे असेल तर इथे पण लावा. आता आपल्याला ह्याचा जाडसर असं लाटून घ्यायचं, चौकोनीच घेतलं तरी चालणार आहे. खूप पातळ नाही लाटायचं, आता जाडसर असं लाटून घ्यायचं. शक्य असेल तर चौकोनीच ठेवा.
आपण शंकरपाळीसाठी वगैरे ठेवतो त्यापेक्षा थोडंसं आणखी जास्त जरा जाडसर असं. तर ही भाजी आहे ती थंड झालेली आहे बघा. ह्याच बटर पेपरवरती आपण हे पॅटीस काढून घ्यायचे, पहिल्यांदा बनवून घेऊया. तर बघ ही अशी जाडसर मी अशी पोळी लाटलेली बघा ही, ह्याला आपण कट करून घेऊया आता. चला तर आता आपण पॅटीस तयार करूया. थोडासं मी त्याला चौकोनी असं कर करून घेतलेलं आहे, पाहिजे तर तुम्ही कट करा चौकोनी आकारात, नंतर केले तरी चालणार आहेत. हे बघा थोडीशी भाजी भरायची अशी दिसत असेल तुम्हाला, अशी भाजी भरून घ्यायची आणि अशी बंद करून टाकायचं याला, जास्त दाबायचं नाही, हलकं असं असं बंद करून टाकायचं. ह्या प्रकारे हे अशी पॅटीस करून घ्यायची आपल्याला आणि ठेवून देते मी इथं. आणखी एक बघूया, जाडसर आहे बघा, आणि थोडंसं असं चौकोनी आकार करून घ्यायचं. अशी भाजी भरून घ्या, नंतर ना असं बंद करून टाकायचं. खूप दाबायचं नाही, नाहीतर त्या लेअर आहेत ना त्या पडणार नाहीत. चला तर आता आपले हे पॅटीस जे आहेत ते तळून घेऊया. बघा तो एकदा दाखवते तुम्हाला मी. हे बघा पॅटीस आपण तयार करून घेतलेले, भरून घेतलेले, ते तळून घेऊया. तेल आहे ते मीडियम हीटवरती पाहिजे आपल्याला, जास्त गरम नको किंवा जास्त थंडही नको. हे बघा दोन दोन सोडूयात आपण पॅटीस.
गॅस सध्या मी बारीक ठेवलेला आहे, कारण तेल मी बराच वेळ झालं गरम ठेवलं आहे बारीक करून गॅस. तर आपल्या पॅटीसला बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त अगदी. आणि छान असे पडदे पण सुटलेले त्याचे. मीडियम गॅसवरतीच तळायचे त्याला, जास्त गॅस मोठा नको आहे आपल्याला. लगेच दुसरे पॅटीस आहे ते सोडून घेऊया आपण. गॅस बारीक करायचा आहे कारण तेल गरम झालेले भरपूर. तर बघा दुसरे पण पॅटीस आपण तळून घेतोय. आणि हे तर इतकं फुललं आहे की ते त्याचं तोंड असं उकललं गेलेलं आहे. तर बघा तर बघा सगळे पॅटीस आलू पॅटीस आहे ते तळून तयार झालेले आहेत आपले. हे बघा किती सुंदर झालेले आहेत, मस्त अगदी. आणि सगळे मी करून टाकले आता, मस्त झालेले आहेत बघा, किती लेअर सुटलेले आहेत बघा त्याला. ह्यालाच म्हणतात खारी पॅटीस किंवा आलू पॅटीस. हेच पॅटीस आपण विकत आणतो तर किती महाग असतं, मला वाटतं वीस ते पंचवीस रुपयाला असणार आहे. हे बघा, तर बघा किती सुंदर झालेले आहेत पॅटीस. तुम्हाला दाखवले किती लेअर सुटलेले आहेत अगदी मस्त असे. हे पॅटीस तुम्ही नक्की करायचे आहेत बघा. मी पण खरं म्हणजे आता पहिल्यांदा ट्राय केलेले तुमच्यावर, खूप दिवस झालं मी मग म्हणते करायचं करायचं म्हणून होत नव्हता, आणि आज केलं वेळ मिळाला म्हणून. आणि खूप छान झालेले आहेत बघा पॅटीस हे, आलू पॅटीस किंवा खारी पॅटीस बघा किती सुंदर अगदी विकत आणतो तसे झालेले आहेत. हे बघा किती लेअर सुटलेत त्याला, किती छान झालेले आहेत मस्त अगदी खूप क्रिस्पी असे. हे बघा लेअर खूप सुंदर झालेले आहेत. फक्त एक करायचं आपण त्याच्यामध्ये भाजी भरल्यानंतर फक्त ही दोन टोकं फक्त जोडून घ्यायची, असं दाबायचं नाही जास्त. खूप असं आपण तोंड समोशाचं तोंड बंद करतो तसं करायचं नाही, फक्त एवढं दाबायचं म्हणजे हे लेअर सुटतात. तर एवढी काळजी घ्यायची. चला तर आता एक तोडून बघूया आपण. फोटो काढून झालेले आहेत, एक समोसा पण झाला, शेवटचं ते पीठ राहिलं होतं त्याचं. चला कुठलाही तोडूया. सगळे सगळेच क्रिस्पी झालेले आहेत बघा, त्याच्या लेअर बघा कशा सुटलेल्या आहेत त्या. तर बघा त्याच्या लेअर आणि अगदी खारी खारी असते ना तसं. हे बघा किती सुंदर झाले. आपण विकत आणतो काही कमी झाले का हे, तर तेवढं सुंदर तेवढं छान झालेलं आहे बघा. त्याच्या लेअर हे बघा खूप सुंदर झालेले, नक्की ट्राय करायचे, नक्की ट्राय करायचे. अगदी तूप नसेल ना तेलात करा, पण करा, करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं की ते कसं झालं ते. कमेंट आणि लाईक करत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळीबरोबर आपल्या रेसिपी आहेत त्या शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, कमेंट करून सांगत राहा.